नमस्कार, ShrishaNikam यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक म्हणजे माझ्या बरोबर जे घडतं बाहेर गेल्यावर की प्रत्येक जी हौशी जी लेडीज असते ती माझ्याजवळ येते आणि मला ती जी मी गोष्ट बाहेर घालून जाते त्याविषयी जवळ येऊन विचारतेच की ही गोष्ट तुम्ही कुठून घेतली, कितीला घेतली. ह्याविषयी मला बऱ्याच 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 म्हणजे भरपूर लेडीजने विचारले आणि बघितल्या बघितल्या विचारतात ही गोष्ट तुम्ही म्हणजे हे जे माझं घंटन आहे ते तुम्ही कुठून घेतलं. तर मी आज ह्याची तुम्हाला छोटीशी स्टोरी सांगणार आहे. तर हे जे माझं मंगळसूत्र आहे हे मी घेऊन आता 4-4.5 वर्ष झाले असतील. तर हे घेताना मंगळसूत्र मी काय असं घ्यायचं म्हणून तर गेलीच नव्हती, असंच आम्ही सहजच घेतलं म्हणजे गेल्या गेल्या दुकानात. तर श्रीषाचे केस कसे लांब आहेत तर मी श्रीषासाठी हेअर बँड वगैरे बघायला गेलेली आणि नंतर तिथे क्लिप्स वगैरे खरेदी करता करता मिस्टरांची नजर अचानक तिथे म्हणजे लेडीज जे शॉप होतं त्या शॉपमधल्या असे मंगळसूत्रांच्या कलेक्शनवर गेलं. मग मिस्टर म्हणायला लागलेत की असं कर ना, तू ह्याच्यातलं एक मंगळसूत्र घे. पण मी त्यावेळेस म्हटलं नको मला, कारण माझ्याकडं सोन्याचं तर आहेच, मी नाही घालणार म्हणलं असं मंगळसूत्र. मग ह्यांनी म्हणलेत एक घेऊन तरी ठेव, बघूया छान दिसणार तुला. पण माझं नकोच होतं. मग ते दुकानदार पण होते, ते ओळखीचे होते माझ्या. मग ते बोललेत की अहो मॅडम एवढे सर जर तुम आग्रह करायला लागले तर घ्या की एक, पण इथली घेऊ नका, मी तुम्हाला वेगळं दाखवतो. मग त्यांनी मला हे मंगळसूत्र आणून दाखवलं आणि हे मंगळसूत्र आणून दाखवल्या दाखवल्या माझ्या आधी मिस्टरांनाच खूप आवडलं. मग मी म्हटलं ह्यांना एवढंच आवडलं आहे तर म्हटलं चला घेऊया. आणि मी हे मंगळसूत्र घेऊन जवळजवळ 1.5 ते 2 वर्ष कपाटामध्येच ठेवलेलं, का तर मला ते घालूच वाटायचं नाही, कारण हे एकदम असं लॉंग आहे आणि ह्याचं जे पेंडेंट आहे ते खूपच मोठं आहे. मग मला असं ऑकवर्ड वाटायचं की आपल्या इथं म्हणजे आम्ही जिथं राहतो तिथे सर्वजण असे नाजूक पेंडेंट असलेलेच मंगळसूत्र वगैरे घालतात. मी म्हटलं मी तर हे घालणार नाही. नंतर माझ्या मनात विचार आला, ह्यांनी एवढ्या हौसेने घेतले तर ह्याला तर घातलंच पाहिजे. मग मी हळूहळू घालायला सुरुवात केली आणि सुरुवात केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हे मंगळसूत्र इतक्या लेडीजना आवडतं, मी बाहेर जाईल तिथे मला विचारायला येतात हे तुम्ही कुठून घेतलं, हे तुम्ही कुठून घेतलं. तर मग म्हणजे मला जे दुसऱ्या लेडीजना आवडतं की हे मंगळसूत्र मी कुठून घेतलं, मला भरपूर जणांनी विचारलेलं आहे. तर ही माहिती पण म्हटलं तुमच्या बरोबर शेअर करावी. तर हे मंगळसूत्र मी ऑनलाईन वगैरे मागवलेलं नाही, तर हे मंगळसूत्र मी एका लेडीज शॉपमधून घेतलेलं आहे आणि ह्याची किंमत आहे, मी त्यावेळेस 4 वर्षापूर्वी घेतलेलं, तर ह्याची किंमत आहे 350 रुपये. आता माहीत नाही अशी डिझाईन आहे की नाही ती.
पण म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करावी. आणि जसं की इतर लेडीजना अनोळखी असतात त्या, तरीही त्या मला येऊन विचारतात की तुम्ही हे कुठून घेतलं. तर असं माझ्याबरोबर बऱ्याच वेळा झालेलं आहे. आणि तुम्हाला पण जर हे मंगळसूत्र आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.